हा व्हिडिओ पाहताना कदाचित तुमच्या हातातही मोबाईल असेल. एक काळ असा होता जेव्हा मोबाईल माझ्यासाठी वेळ घालवायचं साधन नव्हतं, तर सवय झाली होती. हो, सकाळ झाली की डोळे उघडायच्या आधीच स्क्रीन उघडायची. कोण काय पोस्ट केलंय, कोण पुढे गेलंय, कुणाचं आयुष्य परफेक्ट दिसतंय, हे सगळं पाहताना स्वतःचं आयुष्य मागे पडतंय असं वाटायचं. आणि मग थकवा, कारण शरीर नाही, मन जास्त थकलेलं होतं. एक दिवशी मी ठरवलं, पूर्णपणे मोबाईल बंद नाही, पण गरजेपुरताच वापर. सुरुवातीचे काही दिवस खूप अस्वस्थ वाटलं. हात आपोआप मोबाईलकडे जायचा, काहीतरी मिस करत असल्यासारखं वाटायचं. पण मग त्या शांततेची सवय लागायला लागली. हो, सकाळी उठल्यावर पहिल्यांदी स्वतःचा आवाज ऐकू यायला लागला. चहा पिताना विचार मोकळे झाले, झोप हळूहळू सुधारली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी स्वतःशी कनेक्ट झाले. बाहेरचं जग तसंच होतं, पण माझ्या आत काहीतरी बदललं. मोबाईल वाईट नाही, सोशल मीडिया पण वाईट नाही, पण आपण त्याचा वापर करतोय की तो आपला वापर करतोय, हा प्रश्न स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आजही माझ्याकडं मोबाईल आहे, पण तो माझं आयुष्य नियंत्रित करत नाही. कधी कधी थोडं डिस्कनेक्ट होणं हेच खरं self-care असतं. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडीशी शांतता देत असेल तर आज एक छोटा प्रयत्न करा. स्क्रीनपासून नाही, तर स्वतःकडे परत या. Thank you so much for watching this video, guys. Thank you so much.